कर्मवीर भाऊराव पाटील जयंतीनिमित्त दुधगावात जायंट्स ग्रुप ऑफ दुधगाव यांच्या वतीने विद्यार्थ्यांना खाऊ वाटप. शिक्षणाचे जनक, समाजातील वंचित घटकासाठी आयुष्यभर कार्यरत राहिलेले व समाज प्रबोधनाचे दीपस्तंभ म्हणून ओळखले जाणारे कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त दुधगाव येथे विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात जायंट्स ग्रुप ऑफ दुधगाव यांच्या वतीने भाऊसाहेब कुदळे विद्यालय व दादासाहेब आडमुठे लंगडे कन्या विद्यालय येथील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून विद्यार्थ्यांना आनंदाचा क्षण देण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात कर्मवीरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व त्यांच्या कार्याचं गौरवगान करून करण्यात आले. त्यानंतर शाळकरी मुलांनी गावात ढोल, ताशा, लेझिम आणि विविध वाद्यांच्या गजरात भव्य मिरवणूक काढली. या मिरवणुकीत विद्यार्थ्यांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे संपूर्ण गावभर उत्साहाचे वातावरण पसरले. चौका चौकात विद्यार्थ्यांचा जल्लोष पाहण्यासाठी ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. या कार्यक्रमासाठी दोन्ही शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व कर्मचारी वर्ग व विशेष करून क्रीडा शिक्षक म्हणून लाभलेले श्री धोंडीराम नलवडे सर यांनी व रंगराव दरेकर सर यांनी हे सर्व कार्यक्रम बसवण्यापासून खूप खूप मेहनत घेतली. या कार्यक्रमात जायंट्स ग्रुपचे अध्यक्ष श्री रंगराव दरेकर, मेजर संभाजी सिद्ध, देवगोंडा पाटील, गौस मोहिद्दीन शिकलगार, मानसिंग भोसले, अजित हेरवाडे, धोंडीराम नलवडे या सर्व उपस्थित पदाधिकाऱ्यांनी आपल्या मनोगतातून कर्मवीर भाऊराव पाटील यांनी ग्रामीण भागातील शिक्षण, अंधकारमुक्त समाज आणि स्त्री शिक्षण यासाठी केलेल्या कार्याची सविस्तर माहिती दिली. आजच्या पिढीने कर्मवीरांच्या विचारांचा अंगीकार करून समाजहिताचे कार्य केले पाहिजे, असा संदेशही त्यांनी दिला. खाऊ वाटपाचा उपक्रम पार पडल्यानंतर विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. हा छोटासा प्रयत्न विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारा आणि सामाजिक जाणीव निर्माण करणारा ठरल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. जयंतीनिमित्त झालेला हा कार्यक्रम केवळ शालेय उपक्रम न राहता समाजाला प्रेरणा देणारा आणि कर्मवीरांच्या कार्याची आठवण करून देणारा ठरल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली. Artharajya Marathi news चॅनलसाठी सांगली जिल्हा प्रतिनिधी स्वप्नील माळी. मोबाईल क्रमांक 7410101415.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.